लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai त एका कंपनीत कामाला असलेल्या युवतीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत तिला लग्नाचं आमिष देत तिच्यावर बलात्कार करणाऱ्या आरोपीला दोन वर्ष सक्त मजुरी आणि एक लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. मंगळवारी न्यायाधीश एस बी कचरे यांनी ही शिक्षा ठोठावली आहे. अभियोग कक्षानं दिलेली अधिकची माहिती अशी की दोन हजार आठ ते दोन हजार दहा या कालावधीत सिडको परिसरात राहणारी युवती Mumbai त कंपनीत कामाला असताना आरोपी संजय बाबूलाल पाटणकर यांनी कंपनीत असताना युवतीसोबत ओळख वाढवली. त्याचे लग्न झालेले असून देखील या युवतीला लग्नाचे आमिष देत शहरातील आणि त्र्यंबकेश्वर येथील हॉटेलमध्ये नेत युवतीवर बलात्कार केला. या संबंधांचे व्हिडिओ मोबाईलमध्ये काढून ठेवत पीडित युवतीने पुढे कुठलीही अट न घालता शारीरिक संबंध ठेवावेत, अन्यथा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल झालेला होता. तत्कालीन उपनिरीक्षक छाया देवरे यांनी तपास करत आरोपीच्या विरोधात पुरावे गोळा करत दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. सरकार पक्षातर्फे रेश्मा जाधव यांनी कामकाज पाहिलं. Bureau report, Nashik news, Nashik.